सेनगाव शहरानजीक असलेल्या मातोश्री येवले विद्यालय व ग्रामीण रुग्णालय परिसरात गतिरोधक बसविण्याच्या मागणीसाठी उद्या दिनांक 4 सप्टेंबर रोजी रास्तारोको आंदोलन पुकारण्यात येणार होते. मात्र सार्वजनिक बांधकाम उपविभाग हिंगोलीच्या वतीने लेखी आश्वासन दिल्याने सदरचे आंदोलन स्थगित करण्यात येणार असल्याची माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली आहे. सदर रस्त्यावर तात्काळ गतिरोधक बसविण्याची मागणी निवेदनाद्वारे करून काम मार्गी न लागल्यास रास्तारोको आंदोलनाचा इशारा दिला होता. याची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम उपविभागाने आज याबाबत पत्र काढून सदर काम एका महिन्याच्या आत पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन दिल्याने तूर्तास रास्तारोको आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय आंदोलनकर्त्यांनी घेतला. यावेळी शेतकरी नेते मारुती गीते, विनायक बांगर, ओमकार जाधव, केशव हरण, शुभम देशमुख, पांडुरंग हरण, गोटू तिडके, श्यामा देशमुख, सागर भारती, किसन जाधव, धनाजी गीते, बळीराम जाधव, बालाजी हारण यांच्यासह नागरिक उपस्थित होते.